75% पीक विमा वाटप सुरू, 26 जिल्हा उर्वरित शेतकरी लाभ. बघा जिल्ह्याची यादी. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना 2023च्या खरीप हंगामात एक महत्त्वपूर्ण योजना सुरू आली. ही योजना 75% उर्वरित पीक विमा वाटप संदर्भात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांना त्यांची पिकाचे नुकसान संरक्षण देणे, त्यांचे आर्थिक स्थिर करणे. राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू करण्यात आली असून यामुळे लाखो शेतकरी लाभ मिळणार आहे, होणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना लाभ, पिकाचे नुकसानापासून संरक्षण देणे आणि त्या आर्थिक संरक्षण करणे. राज्यातील 34 जिल्ह्यात ही योजना सुरू करण्यात आली असून यामुळे लाखो शेतकरी लाभ होणार आहे. दोन योजना कार्यालय. या योजनेतील शेतकऱ्यांना नोंदणी करावी लागेल. पीक नुकसान झाले पीक विमा कंपनी करणार नुकसान भरपाई निश्चित करणे. या योजनेत 75% पीक विमा नुकसान झालं तरी उर्वरित 25% शेतकऱ्यांना सरकार किंवा इतर संरक्षण मदत होऊ शकते. महाराष्ट्र 34 जिल्हे ही योजना राबवली जात आहे. या 7 जिल्ह्यात शेतकरी पीक विमा मिळत नव्हत्या, परंतु आता या जिल्ह्यात शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना लाभात अजिबात पीक विमा मिळणार नाही त्यांनी केवळ 25 पीक विमा टक्के या शेतकऱ्याला योजनेविशिष्ट लाभ होणार आहे. विमा कंपन्यांतील भूमिका योजनेला महत्त्वपूर्ण त्यांचे शेतकरी नुकसान तसेच मूल्यांकन करणे, योग्य नुकसान भरपाई करणे या जबाबदारी पार करणार आहे. विमा कंपनी शेतकऱ्या हिताने त्वरित कार्य करणे अपेक्षित आहे. त्यांना कार्यालयाचे यश मिळत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार दिसून येत आहे. अनेक शेतकरी ह्या योजनेचे स्वागत करत आहे. एका शेतकऱ्याला सांगितले की पिकाची नुकसान भरपाई मिळाल्यास आमच्या आर्थिक समस्या कमी झाल्या आहे. या योजनेमुळे शेतकऱ्याला लोक फायदा होत आहे. आर्थिक सुरक्षा, नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान सुरक्षा मिळेल. कर्जमाफीयुक्त कर्ज फेडमुळे होईल. नवीन पिकाची रक्कम मिळेल. मासिक आधार नुकसान भरपाई होईल. या योजने शेतकऱ्यांना जीवनदायी मिळत आहे. भविष्य आव्हान आहे की संधी. या योजनेची अंमलबजावणी काही होणार आहे. प्रशांत महिलाच रक्कम वितरित करण्यास विलंब करणे आवश्यक आहे. जागृत अनेक शेतकऱ्याला योजनेबद्दल माहिती नाही, त्यामुळे जागृत आवश्यक आहे. यंत्रणेने ऑनलाईन नोंदणी करून क्लिक करून येणाऱ्या अडचणी गरज आहे. हा आव्हान काय मात्र योजना आहे. डिजिटल तंत्रज्ञान मूल्य करण्यात येईल. प्रत्यक्ष कार्य शेतकरी विमा समजून घेईल. सामायिक कार्यालय आयोजित आहे. सहज दृष्टिकोनाने अंमलबजावणी स्थिर होईल असे शेतकरी संघटना सहभागी आहे. 75 पीक वाटप ही योजना ही महाराष्ट्र शेतकरी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळू असून त्यांची जीवनात सुधारणा होण्याची मदत होती.
योजनेची यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार पीक विमा कंपनी शेतकरी यांच्याबद्दल समस्या ठरल्या आहे. भविष्यात या योजनेमध्ये व्यक्ती वाढ करून या तिचे कार्यालय वाढवणे महाराष्ट्र क्षेत्र अधिक बळकट देईल.